veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातील तळणी रेल्वे येथे विविध विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण व माजी सरपंच, उपसरपंच यांचा सत्कार सोहळा संपन्न. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातील तळणी रेल्वे येथे आमदार प्रताप प्रतिभाताई अरुण भाऊ अडसड यांच्या नेतृत्वात व विकासात्मक धोरणामुळे विविध विकास कामांचा भूमिपूजन लोकार्पण सोहळा संपन्न झाला. गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामस्थांचा प्रलंबित मागण्या पूर्ण झाल्यामुळे गावकऱ्यांमध्ये आनंद आणि उत्साह पाहायला मिळाला. याच लोकार्पण आणि भूमिपूजनासोबत माजी सरपंच आणि उपसरपंच यांचा जाहीर सत्काराचा कार्यक्रम सुद्धा पार पडला. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयरावजी भैसे, सदस्य प्रीतीताई व्ही प पचारे, सुवर्णाताई अनिताताई पारखंडे, सुधाकरराव लकडे, अविनाशजी धुर्वे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.